मुंबई-पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. मुंबई-पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बोरघाटात रस्ता ओलांडत असताना बिबट्याला अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, खोपोली वनविभागाचे अधिकारी नितीन कराडे आणि खोपोली पोलीस हेल्प फाउंडेशनचे सदस्य आदी घटनास्थळी दाखल झाले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.